आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा aamchimumbai News.
ते आता आहे की असं की ते viral करण्याकरताच केला गेलेला फोटो आहे असं मला वाटतंय. ॲक्च्युली कसं आहे, म्हणजे आमच्या दृष्टीने हास्यास्पद गोष्ट आहे असं मी याला म्हणेन की त्याच्यात दोन कारणं आहेत आणि दोन मुद्दे आहेत जे तुमच्यापुढे मांडायला आवडेल. एक म्हणजे की या फोटोतनं आम्ही एवढाच निष्कर्ष काढू शकतो की काँग्रेसचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांचा त्यांच्या पक्ष नेतृत्वावरच विश्वास राहिला नाही का काय, असा एक प्रश्न यातनं येतो. कारण आजपर्यंत जेवढ्या निवडणुका आम्ही पाहिल्या त्याच्यात ज्या ज्या पक्षाचे उमेदवार आहेत ते आपापल्या नेत्यांचे फोटो लावून मतं मागतात. जसं आम्ही मोदीजींचा फोटो लावून मतं मागतो कारण त्यांच्या नेतृत्वात देश प्रगती करतोय. आता काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांना त्यांच्या नेतृत्वाबद्दल जर का शंका असेल तर त्याच्यात काय आम्ही बोलू शकत नाही. एक आणि दुसरा असं आहे की याच्यातनं त्यांची पराभवाची मानसिकता दिसून येते की त्यांना पुण्याच्या दिवंगत खासदार लोकनेते स्वर्गीय गिरीश बापटांचा फोटो लावून मतं मागायला जर लागत असतील तर त्याच्यासारखं दुर्दैव काही नाही असं मला वाटतं.
पण त्या कॅप्शन असं लिहिलंय की आमदार जो कसब्याचा होतो तोच खासदार होतो, असा मेसेज त्यांना त्यातून द्यायचा.
नाही, असं थोडीच आहे की काही अनिलराव शिरोळे आमदार नसताना पण खासदार. मोदीजींच्या नेतृत्वात जो देश प्रगती करतो आहे त्यात जो कोणी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे तो प्रचंड बहुमताने निवडून येणार अशी आमची खात्री आहे. कसब्याचा आमदार असताना बापट साहेब आणि ज्यावेळेला बापट साहेब खासदार झाले त्यावेळेला कसब्याचा हा नाही, नंतर मुक्ताताई झाल्या होत्या, पण असं आहे की तो एक संयोग म्हणजे काय योगायोग होता, म्हणजे कसब्याचा आमदारच असला पाहिजे असं काही त्याच्यामध्ये नाही आहे. तर त्यांनी ते चीप थ्रिल म्हणू आपण त्याला केलंय, थोडंसं स्टंट आहे.
बापट साहेबांनंतर ही जी पहिली निवडणूक आहे त्यांच्या जाण्याच्या नंतर बापट कुटुंबियाचं या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये सहभाग कसा असेल?
जी जी 101% संपूर्ण सहभाग आहे. ही मोदीजींची निवडणूक आहे, या देशाला पुढे घेऊन जायचं काम मोदीजींच्या नेतृत्वातच होणार आहे असा आमचा 100% विश्वास आहे. बापट कुटुंबीय, त्यात मी, माझी पत्नी स्वरदा, आई, आम्ही सर्वजण 100% या प्रचारामध्ये सहभागी असू. अजून काही धोरणं आणि नीत्या ठरवायच्या आहेत, ऑफिसेस कुठे होतील, काय होतील, याच्या अजून प्राथमिकच गोष्टी चालू आहेत. सुदैवाने असं आहे की निवडणुकीला वेळही भरपूर हातात मिळाला आहे, त्यामुळे ते जसं काही योग्य तसं ठरेल. आमचे शहराध्यक्ष आहेत, महाराष्ट्रात देवेंद्रजींचं नेतृत्व आहे, bavankule साहेब आहेत आणि शहरात धीरजजी घाटे आणि उमेदवार स्वतः आमचे मुरली अण्णा मोहोळ. तर हे सर्व मिळून जे काही आम्हाला सांगतील ते काम आम्ही करायला पूर्णपणे तयार आहोतच आणि आमच्या घरचं कार्य असल्यासारखं आहोत, त्यामुळे त्याच्यात काही दुमत नाही.
भाऊंचा फोटो वापरू नका असं तुम्ही काय त्यांना सांगू इच्छिता?
मी काही सांगू इच्छित नाही. बघा, पुण्याचे मतदार हे सुज्ञ मतदार आहेत, त्यांना कळतं की आपण कोणाला मत देणार आहोत आणि कोणाला नाही. त्यामुळे बापट साहेबांचा फोटो वापरल्यानंतर त्यांना मतं मिळतील अशातला काही भाग नाही आहे. आणि मी म्हटलं ना, ते लाफेबलच आहे, आम्ही त्याला हास्यास्पदरित्याच घेत आहोत, म्हणजे त्यात काही वेगळं नाही.
aamchimumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.